हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका, तू राजा विनायका, राजा विनायका.
शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत श्री स्वामी समर्थ मित्र मंडळ, खारघर सेक्टर 19 पूर्वी ह्या मंडळाचा गणपती आहे आणि या उत्सवाला जवळपास 11 वर्ष आज होत आहे आणि ह्या निमित्तानं मी सर्व खारघरवासियांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमदार बाळाराम पाटील साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे आणि खारघर श्री स्वामी समर्थ मित्र मंडळ आज जो चाललेला आहे, आज साहेबांच्या आणि माझ्या वडिलांच्या हिशोबात आज बघितलं तर हे 11 वर्ष आणि आम्ही त्यांचा जो काम त्याही केलेलं आहे ते पुढे जोपासण्याचा जिम्मेदारी माझ्यावरती जी दिलेली आहे, जास्तीत जास्त मी प्रयत्न करणार का ही जिम्मेदारी पुढे चांगल्यात चांगल्या पद्धतीने पार पडेल. याच्यात निमित्तानं आमचे आरोग्य शिबिर, रक्तदान आणि मुलांची स्पर्धा. माझे वडील हरिश्चंद्र दत्तू ठाकूर यांनी ही स्थापना मंडळाची 2014 पासून जी चालू ठेवलेली आहे ती आजपर्यंत आम्ही 11 वर्षे चालू आहे आणि ती आम्ही जोपासण्याचं काम करतो आणि याच्या पुढे पण काम चालू राहील. खारघर वासियांसाठी बाप्पाकडे एवढंच मागतं की प्रॉपर्टी टॅक्स आणि पाणी या दोन समस्या माझ्या हिशोबात एवढ्या आहेत का या बाप्पाच्या चरणी नमन होऊन मी बाप्पांना प्रार्थना करतो का या खारघर वासियांना लाभ लागवायचा. बाप्पा चरणी एवढीच प्रार्थना आहे का सर्वांचं आरोग्य सुख आणि समृद्धीचं राहो.
हे जीवन ठाकूर यांचं घराणंच असं आहे की त्यांचे आजोबा 25 वर्षे या खारघरचे सरपंच होते. त्यांची जी परंपरा आहे ती त्यांच्या वडिलांनी चालवली होती आणि त्यांचे वडील हरिश्चंद्र ठाकूर, कैलासवासी वैकुंठवासी हरिश्चंद्र ठाकूर हे गेल्यानंतर त्यांनी ही परंपरा जोपासली आहे आणि या विभागातला एक तरुण कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि प्रत्येक गोष्ट समाजाकरता, मुलांच्या करता किंवा लोकांच्या करता करण्याची एक उमेद त्यांच्यात एक आहे. हे पाहून आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट करतो आणि असंच त्यांनी कार्यरत राहावं असे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.